नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा, आज शनिवार आहे, मुलींचा आपण 3 किलोमीटरचा टायमिंग काढणार आहोत. त्यानंतर बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आहे, याच्यामध्ये वनरक्षक भरतीचा म्हणजे जेव्हा आपली रिअलमध्ये वनरक्षक भरती होईल त्यावेळेस कोणत्या वेळी ते फिजिकल घेणार याच्या संबंधित मुलांच्या बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे. त्यानंतर नागपूरमध्ये नागपूरचं ग्राउंड दाखवा याच्याबद्दल सुद्धा बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे. त्याच्यामुळे व्हिडिओच्या आपण सर्वात शेवटी तुम्हाला जो टायमिंग राहील यांचावाला तो सुद्धा सांगितला जाईल आणि महत्त्वाच्या अपडेट सुद्धा दिल्या जाईल. आणि आपला एक नवीन सुद्धा व्हिडिओ येणार आहे का जेवढ्या तुमच्या कमेंट आलेल्या आहे त्याच्यावर चांगल्या तुमच्या जे तुम्हाला जे माहिती असं मिळायला पाहिजे त्याच्याबद्दलचा संपूर्ण नवीन एक व्हिडिओ सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. भारत माता की, आज जोरात झाला, छत्रपती शिवाजी महाराज की. चला रेडी, इकडे थोडं चालू काय तू, सेट गो. टायमिंग सांग.
9 सेकंद, 10 सेकंद.
चल साईडची. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, आता मुलांचे मुलींचे सगळ्यांचे कॉलेजचे पेपर आणि जे बाकी इतर स्पर्धा परीक्षेचे पेपर आहे ते चालू असल्यामुळे विद्यार्थी संख्या सध्या आपल्याकडे आता ग्राउंडवर आज कमी आलेली आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढच्या वेळेस आपण शनिवारी टायमिंग काढणार नाही आहोत, त्याच्याऐवजी आपल्याला गुरुवारी टायमिंग काढायचा आहे प्लेन रोडवर. ज्या विद्यार्थ्यांनी समजा नागपूरमध्ये फॉर्म भरला असेल वनरक्षक भरतीचा, अमरावतीमध्ये भरला असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण प्लेन रस्त्यावर 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरचा टायमिंग काढणार आहोत.
चला चला, बढिया बढिया.
त्याच्यामुळे आपण पुढच्या शनिवारी टायमिंग काढणार नाही आहोत, तो टायमिंग काढायचा आपल्याला गुरुवारी.
एक मिनिट समोर
तर बघा आता 31 डिसेंबरला रविवार आलेला आहे. पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यासाठी आपण 100 मीटर, 1600 मीटर, गोळाफेक, मुलींसाठी सुद्धा 800 मीटर असे सर्व इव्हेंट आपल्याला घ्यायचे आहे 31 डिसेंबर या तारखेला. त्याच्यामुळे कोणी सेल्फ प्रॅक्टिस करणारे असेल, आजपर्यंत तुम्ही 2023 मध्ये जेवढी प्रॅक्टिस केली असेल त्याचा आपल्याला टायमिंग काढून बघायचा असेल किंवा आपल्याला तो विद्यार्थी राहतेच, किंवा ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला पोलीस भरतीसाठी तुम्हाला टायमिंग काढायचा असेल त्या दिवशी तुम्हाला 31 तारखेला आपण ते घेणार आहोत. त्याच्या आधीच तुम्हाला 2 दिवसाआधी मेसेज करून मला कळवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 30 रुपये सुद्धा फीस ठेवली आहे आणि त्या 30 रुपयामध्ये सुद्धा तुम्हाला नाश्ता वगैरे सर्व गोष्टी अवेलेबल राहणार आहेच.
चला, आता तुम्हाला जसं सुरुवातीला मी सांगितलं याच्यामध्ये का आपण बऱ्याच जणांनी टायमिंग बद्दल सुद्धा विचारलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये टायमिंग कोणता असायला पाहिजे, रिअल भरतीच्यामध्ये सकाळी होते, दुपारी होते की सायंकाळी होते, त्याच्यानंतर ते कोण्या पद्धतीने फिजिकल घेतात त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. बऱ्याच मुलांचं मागणी म्हणजे आधीपासून म्हणणं होतं, त्याच्यामध्ये नागपूरमधले जे ग्राउंड आहे ते अजून कोणी दाखवलेलं नाही आहे, त्याच्याबद्दल सुद्धा आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
चालते चालते चालते.
चला,
2.5 मिनिट, फक्त 2.5 मिनिट, फक्त 2.5 मिनिट झाले.
समोरच्या मुलीपासून आत्तापासून इतका गॅप देऊ नका.
मस्त कवर आहे.
एका एका किलोमीटरला किती वेळ लागलाय ते सुद्धा तुम्हाला समोरच्या मुलीचा आपण सांगणार आहोत, व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसत सुद्धा असेल.
चालले चालले चालले, मस्त मस्त.
जवळपास यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे भरती होणार आहे ते या पेट्रोल पंपापर्यंत तुमचं 750 मीटर इथे कंप्लीट होते.
3 मिनिट 9 सेकंद झाले आहे फक्त.
नायरा पेट्रोल पंप सगळ्यांना दिसत असेल, या पेट्रोल पंपापर्यंत सुरुवातीला 750 मीटर कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करताना व्यवस्थित त्याचा व्हिडिओचा वापर करा. चला, बढिया बढिया, 3.5 मिनिट.
3 मिनिट 36 सेकंद. मस्त मस्त. चालते
समोरच्या मुलीपासून भरपूर गॅप सोडत आहे. हळू. चला चला, बढिया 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 बढिया.
चालते चालते. 3 मिनिट, फक्त 4 मिनिट झाले. चालते.
चला, 1 किलोमीटर समाप्त होत आहे. चला
4 मिनिट 10 सेकंद, 1 किलोमीटर कंप्लीट.
चला, आता सर्व विद्यार्थ्यांना याच्यामध्ये अजून सांगू इच्छितो, हा जो इथे कळमचा तुम्हाला साईडला बोर्ड दिसत असेल छोटं जसं आपण जिथून स्टार्ट करतो तिथे सुद्धा एक गोटा होता ठेवून, त्या गोट्यापासून ते या गोट्यापर्यंत 1 किलोमीटर झालेला आहे.
4 मिनिट आणि 10 सेकंदामध्ये 1 किलोमीटर कंप्लीट झालं. हो, इथून 500च आहे, फक्त 500 मीटर. चालले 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 चालले, मस्त.
चला, 1 किलोमीटर झालेला आहे, बढिया. 4.5 मिनिट लागले आहे.
4 मिनिट 25 सेकंद, मस्त टायमिंग आहे.
चला चला, फास्ट.
चालते
चला मागचे वाले, कविता चाल लवकर. 1 किलोमीटरच्या नंतर थोडा गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे पूल दिसत असेल, या पुलाच्या नंतर पुन्हा थोडा चढ लागणार 500 मीटरचा.
चालते चालते, मस्त मस्त. फक्त 300 मीटर राहिला आहे.
500 मीटर म्हणजे 500 मीटर पेक्षा कमीच आहे, 400 मीटरचा चढ म्हटलं तरी चालेल पुलापासून घेतो म्हटलं तर.
300 मीटरचा चढ, फक्त 300 मीटरचा चढ. 4 मिनिट 55 सेकंद झाले आहे फक्त. मस्त आहे, मस्त आहे. हे स्टेप चालते, स्टेप.
चला, जास्त काही मोठा नाही आहे, चढ सुद्धा व्यवस्थित स्पीड कमी न करता चढून घ्यायचा आहे, त्याच्याशिवाय चांगला टायमिंग काही निघणार नाही आहे.
चला मागच्या मुली चला.
मस्त मस्त. थर्ड नंबरचा जो पोल दिसते त्या पोलापाशी जायचं आहे.
चला चला, जास्त दूर नाही राहिलाय, फक्त थोडं जाय, 300 मीटर असेल फक्त.
चल चल लवकर.
चला चला चला, स्पीड कमी करू नका.
5 मिनिट 34 सेकंद.
चला मागच्या मुली चला. ते थोडं थोडा समोर चालते, हळू चल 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 दे.
5 मिनिट 57. 5 मिनिट 6 मिनिट. घे घे, शेवटले 100 मीटर राहिला, जास्त नाहीये.
चला बढिया बढिया बढिया.
चल, तिसऱ्या पोल पाशीच जायचंय.
थोडं राहिलं फक्त 200 मीटर, फक्त 200 मीटर.
तिसऱ्या नाही, दुसऱ्याच पोल पाशी जायचंय, तिसऱ्या पण नाही जायचं.
200 मीटर साठी स्पीड कमी करू नका, चांगला टायमिंग आहे. चला बढिया.
दुसऱ्या पोल पाशीच जायचं आहे. दुसऱ्या पोलच्या थोडं समोरून टर्न घ्यायचा आहे.
चला चला, स्पीड कमी करू नका. चला
6 मिनिट 19 सेकंद.
चला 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 चला, राहिलंच किती? 120 130 मीटर फक्त.
उभी आहे, उभी आहे.
चला, नंतर उतारच लागणार आहे. चला
चल घे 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 घे, मस्त. 6.5 मिनिट झाले फक्त, लवकर घे. 6 मिनिट 38 सेकंद.
हो, आणावं लागणार आहे.
1 किलो 1.5 किलोमीटर कंप्लीट.
चला चला चला, राहिलंच किती? 50 मीटर राहिला फक्त. चला स्पीड कमी करू नका. चला लवकर.
चांगली गाडी ठेव दे तू. घे घे गाडी घे, गाडी घे लवकर.
जा, जा बदलून ये. पलटून ये. चला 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 चला, लवकर लवकर. चला, फक्त 7 मिनिट झाले, फक्त 7 मिनिट झाले. चला चला, सगळ्यांचा टायमिंग चांगला आहे.
7 मिनिट, 7 मिनिट, या लवकर.
चला थांबू नका, चला लवकर. फक्त शेवटचा उतार आहे तुम्हाला कव्हर करण्यासाठी आता 500 मीटरचा.
पोरीला पहिला मुलीचा टायमिंग काढायचा. 7 मिनिट 18 सेकंद.
चल होय.
मस्त ताई, चल द्या.
चला चला, सगळ्यांचा टायमिंग चांगला आहे. 7.5 फक्त झाले, 7.5.
स्टेप ठेवा, स्टेप ठेवा, उतारा स्टेप कमी नका करू. 50-60 मीटरचा फरक आहे तुझ्यामध्ये आणि त्या मुलींमध्ये.
चला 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 चला
चाल दे, चाल दे. मस्त मस्त
चल होय इकडून, इकडे इकडे इथे इथून ये. चल होय
मस्त टायमिंग ते बरं.
मागे गाडी पाशी. चला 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 लवकर वा, क्रॉस करून टाकशील.
चालले चालले चालले. दम कव्हर करून घे उतारामध्ये. फक्त स्टेप ठेव, बॉडीला खिचू नको. 8 मिनिट झाले फक्त, 8 मिनिट.
चला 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 लवकर चला चला, पलटा लवकर. चला मागच्या मुली चला लवकर.
लवकर लवकर वाढवा स्पीड.
चल, पाहशील ते गाड्या पाहशील एक वेळेस.
फक्त 8 मिनिट झाले.
चला, सुरुवातीच्या मुलींनी सर्वांनी चांगला मारलेला आहे, चांगला टायमिंग आलेला आहे यावेळेस.
8 मिनिट 15 सेकंद.
फक्त आता त्यांनी व्यवस्थित जर चढला तर त्यांचा टायमिंग सुद्धा तुम्हाला आता आधीपेक्षा भरपूर इम्प्रुव्हमेंट दिसेल.
मस्त मस्त.
चला, आता मुलींना कव्हर करण्यासाठी इथून आपल्याला म्हणजे त्यांना रोड क्रॉस करून देण्यासाठी आपल्याला इथे थांबावं लागते.
8.5 मिनिट झाले, फक्त 8.5 मिनिट.
पण तुम्हाला समोरचा याच्यामध्ये साईडला व्हिडिओ दिसत असेल, समोरच्या मुली कुठपर्यंत गेल्या.
चालते चालते, मस्त.
चला, स्पीड कमी करू नका.
स्टेप बरोबर अशाच ठेव. स्टेप ठेव, पण स्टेप ठेव, स्टेप कमी करू नको.
चला, चांगला टायमिंग आहे. 9 मिनिट झाले फक्त, थांबू नको.
9 मिनिट. चालते चालते. त्या गोट्यापाशी 500 मीटर कंप्लीट होते.
चला चला, चांगला टायमिंग आहे, स्पीड कमी करू नका. चला लवकर.
फक्त 1 किलोमीटर बाकी आहे त्या गोट्यापासून. चल दे चल दे चल दे.
9 मिनिट झाले फक्त. चला, स्पीड कमी करू नका. अजून उतार आहे 100 मीटरचा, 150 मीटरचा उतार आहे, ते बरोबर करून घ्या ते.
9:18 मध्ये 2 किलोमीटर कंप्लीट. मस्त टायमिंग निघते.
चला, स्पीड कमी नका करू.
चल, स्टेप ठेव आता, स्टेप ठेव.
चला चला चला, चांगला टायमिंग आहे. चला
9:18 मध्ये तुझा 2 किलोमीटर कंप्लीट झालाय. आणि सेकंड नंबरच्या मुलीचा 9 मिनिट 38 सेकंद.
चल, सेकंड नंबर मधल्या मुलीजवळ चल पहिले.
9 मिनिट 38 सेकंद मध्ये 2 किलोमीटर झालाय.
चला बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथून पुन्हा एक गोटा आपला मगांचा जो होता ठेवलेला तो दिसत असेल.
कव्हर होते. चल चल, तू चल. तुझं स्पीड वाढवली आहे, स्टेप टाकत आहे.
इथून आता 1 किलोमीटर राहिलेला आहे.
स्टेप कमी करू नको तुझ्या वाल्या.
घे सोबत थोडा.
कव्हर करत आहे तुला ते हळूहळू.
चला चला, बढिया बढिया बढिया.
40 मीटरच बाकी आहे ते आणि तुझ्याच फरक.
चला, पेट्रोल पंपापासून फक्त 750 राहणार आहे.
मस्त मस्त. अशी स्टेप ठेव, स्टेप ठेव. हा, स्टेप ठेव, स्टेप ठेव.
चला, चांगला टायमिंग निघते. चला बढिया, चालू द्या. फक्त 10 मिनिट झाले आहे.
चाल दे चाल दे चाल दे. मस्त.
चला चला, स्पीड कमी करू नका. समोरची तुला कव्हर होते आरामशीर, तिची स्पीड कमी झाली आहे. कासार स्पीड कमी झाली आहे.
स्पीड कमी नको करू, स्टेप ठेव.
चाल, चांगला टायमिंग काढायचा असेल तर स्पीड कमी करू नको स्वतःची तू. फक्त 800 मीटर, फक्त 800 मीटर. चला, स्पीड कमी करू नका. फक्त 800 मीटर म्हणजे 2 राऊंड तुमचे गोल ग्राउंड.
इथे 750 कंप्लीट झाले आहे. 10:47, 750 कंप्लीट.
बघा आता समोरची मुलगी 750 मीटर आलो ती चला, ती समोर गेलेली आहे.
चालते चालते, मस्त.
चला, स्पीड कमी केली का तुझा टायमिंग चांगला निघणार नाही.
11 मिनिटामध्ये तुझे 750 कंप्लीट, सेकंड नंबर.
समोरची मुलगी तुला कव्हर होते आरामशीर, एवढा काही चढ नाही आहे इथून.
चालते.
चला,
मस्त स्टेप, मस्त. चालले चालले.
चला मागच्या वाल्या स्पीड कमी करू नका, चला वाढवा स्पीड.
तुझे स्टेप कमी नको करू, स्टेप कंटिन्यू ठेव.
हो, स्टेपा व्यवस्थित टाकल्या, तुमचा सगळ्यांचा टायमिंग चांगला निघते. चला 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 मागच्या चला.
चल चल, मस्त मस्त, चालव, वाढव वाढव.
स्टार्टिंगलाच फक्त चढ वाटते.
स्टेप ठेव, स्टेप कमी नको करू.
चला
11 मिनिट 34 सेकंद.
समोरच्या मुलींचे काहीतरी आता जवळपास
चल घे, तू नको करू स्टेप कमी, चाल दे.
600 मीटर राहिलं असेल. चला चला चला, स्पीड कमी नका करू, पाया स्लो चालत आहे तुमच्या.
त्या सेकंड नंबर तो झेंडा दिसते अटकून, तिथून फक्त 500 मीटर आहे.
चला चला, एवढ्या स्पीडनं काहीच होणार नाही आहे. चल कराळे,
12 मिनिट 2 सेकंद. 12 मिनिट 5 सेकंद मध्ये 2.5 किलोमीटर कंप्लीट झालं. 2.5 किलोमीटर बाकी आहे फक्त.
चला चला मागच्या मुली राहिलंच किती आता 750 किंवा 800 मीटर.
चल चल लवकर.
स्पीड कमी करू नका. चला 12 मिनिट झाले अजून, चांगला टायमिंग आहे, चालू द्या.
12 minute 24 second, second number. फक्त 500 बाकी आहे.
चल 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 चल, बढिया.
स्पीड कमी नको करू तू. सेकंड नंबर चाल दे,
चला चला, स्पीड कमी करायची नाही, चांगला टायमिंग त्या आधीपेक्षा. आता राहिलंच किती 750 मीटर.
ये लवकर. स्टेप ठेव, स्टेप.
त्या समोरच्या हॉटेल पासून स्पीड वाढवायची सगळ्यांनी. चला
तू स्टेप कमी नको करू.
चल, बढिया बढिया बढिया.
शेवटचे राहिलेस किती? कंटिन्यू.
चला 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 चला. करा हे स्पीड कमी करू नका, जास्त काही हे नाही झालेलं आहे.
चल घे घे घे.
टायमिंग सुद्धा चांगला आहे, फक्त 14 मिनिट झालेला आहे.
13 मिनिट 13 सेकंद.
चल चल कविता, इथून राहिलंच किती आता?
चाल द्या, चांगला टायमिंग निघते, मागच्यापेक्षा बेटर निघायला पाहिजे.
इथून फक्त 500 मीटर आहे समोरच्या याच्यापासून. चला चला चला, काय बोल, चल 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 चल, आता फक्त 500 मीटर.
स्टेप ठेवा, स्टेप स्टेप स्टेप.
चला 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 चला, फक्त 500 मीटर आलेला इथून.
चल घे घे घे, वाढव.
चला मागच्या मुले चला चला,
13 मिनिट 47 सेकंद.
फक्त 200 मीटर.
इथून फक्त 200 मीटर बाकी आहे.
स्पीड वाढव आता, स्पीड वाढव,
बढ्या बढ्या बढ्या. या झेंड्यापासून इथून फक्त 500 मीटर आहे.
13 मिनिट 57 सेकंद, 200 मीटर बाकी.
चला
स्टेप वाढव
वाढव.
चला, समोरच्या मुली पोचल्या सुद्धा असेल बहुतेक.
आता, स्पीड कमी नको करू. सेकंड नंबर 14 मिनिट 5 सेकंद, 200 बाकी.
चला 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 चला, चल तू फास्ट घे थोडा.
चल घे, वाढव स्पीड. स्टेप ठेवा, स्टेप.
चला थांबू नका.
माझा आवाज बसला का?
या हॉटेल पासून फक्त 300 मीटर आहे.
स्पीड वाढव, सेकंदाला महत्व आहे.
चला, हे जे हॉटेल आहे फक्त इथून फक्त आता शेवटचं 300 मीटर राहिलं.
14 मिनिट 20 सेकंद झाले, 15 मिनिटाच्या आत यायचं आहे.
चल वाढवा स्पीड, वाढवा स्पीड, वाढवा थोडी.
मस्त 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 स्टेप वाढवा वाढवा,
चाल चाल, बढिया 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 बढिया, चालू द्या. फक्त 300 मीटर स्पीड वाढवा.
कवर कवर वाढव.
चला, समोरच्या मुली
13 मिनिट 14 मिनिट 35 सेकंद, वाढव वाढव.
पोहोचत आलेले आहे, पण त्यांनी जर इथून बरोबर व्यवस्थित स्पीड वाढवली तर त्यांचा टायमिंग अजून चांगला आला असता याच्यामध्ये.
100 मीटर घे, 100 मीटर साठी नको मागे पडू.
पण चला, काही हरकत नाही, मागच्या पेक्षा सगळ्यांनी व्यवस्थित चांगला घेतलेला.
घे घे, स्टेप वाढव,
चला स्पीड वाढवा, सेकंदाला महत्व राहते, स्पीड वाढवा.
मागची कवर करता चाल.
चला चला स्पीड वाढवा.
मस्त मस्त मस्त,
चालेल ना, काय करताय?
खेच
वाढवा स्पीड वाढवा. बढिया बढिया बढिया
मस्त मस्त. 15 मिनिट 4 सेकंद,
बढिया, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा. चला बढिया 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 बढिया.
मस्त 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 मस्त. शेवट शेवट मस्त कवर केलं.
सेकंदाले महत्व राहते, किती वेळ सांगितलाय.
एक नंबर, दोन नंबर.
मस्त मस्त मस्त.
अरे गेरे तुझा पुणे किती वेळ सांगितलाय, शेवट एंडिंगला काही करा, 100 मीटर 200 मीटर जे राहते, पाय किती दुखू द्या, स्पीड वाढवायचे.
घे रे, पलटो गाडी पलटो.
चांगला टायमिंग आलाय.
शेवटले ते दोन पडून राहिल्या ना, त्याला घ्यायचं आपल्याला कवर करायचं.
गेला ना 10 सेकंदामुळे, 8 सेकंद 10 सेकंदामुळे पूर्ण तुमचा हे झालेला आहे.
पलटो घ्यायचं पाहतो ती गाडी आली.
चाल घे.
किती वेळ सांगितलाय, शेवटच्या सेकंदाले महत्व राहते.
घे घे, चल ना, चल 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 चल
8 सेकंद 10 सेकंदामुळे तुमच्यावर किती नुकसान होत आहे 10 मार्काचं.
चल घे. 15 मिनिट 55 सेकंद. कवर करू कोणी एकटीला कवर करा.
चला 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 स्पीड वाढवा, चला फास्ट.
स्पीड वाढव, 16 मिनिट 60 सेकंद वाढव.
चाल चाल चाल, कंप्लीट कंप्लीट कंप्लीट.
हा खीच खीच, मस्त मस्त मस्त, वाढव वाढव वाढव, खीच, मस्त मस्त, बढिया बढिया बढिया.
चाल चाल चाल, बढिया बढिया बढिया. चाल कविता चाल. चला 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 चला,
5 नंबर. नंबर लक्षात ठेवा.
नंबर स्वतःचे लक्षात ठेवा.
स्टेप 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 घे शेवटले 40 मीटर चाल, वाढव स्पीड वाढव स्पीड.
चला चला चला, वाढवा स्पीड वाढवा, चला. <laughs>
हा मस्त मस्त, वाढव.
कंप्लीट इकडे, कंप्लीट कंप्लीट, पूर्ण पूर्ण कंप्लीट करा.
6 नंबर.
चाल घे.
चला चला चला, स्पीड वाढवा, चला.
स्पीड स्पीड स्पीड.
वाढवा, स्पीड वाढवा.
हा, चांगला आहे, घे.
चांगला आहे.
चला चला, स्पीड वाढवा. गावंडेला क्रॉस करा पहिल्यांदा व्यवस्थित.
क्रॉस केल्याशिवाय थांबू नका.
7 नंबर.
शेवटचा सेकंद सेकंद घे.
8 नंबर.
स्टॉप करू सर?
हो, तू स्टॉप करून टाक.
नंबर लक्षात ठेवा.
चला, 8 पर्यंत आहे. अजून दोघी तिघी मुली आहे शेवटच्या वाल्या, त्यातली काही जण थांबत सुद्धा आहे, त्याच्यामुळे आपण त्यांचा व्हिडिओ दाखवणार नाही आहोत, टायमिंग सगळ्यात जास्त सांगणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलींचा आपण जो टायमिंग काढलेला आहे त्यांच्यावाले सुरुवातीचे 3-4 मुली जे आलेले आहे त्यांच्या एक वेळेस टायमिंग बघून घेऊ आपण. फर्स्ट नंबर कोण आहे? यासमोर या, पटकन यायचं. मागचा टायमिंग किती आहे? 15:47. यावेळेस आलेला आहे 15:08. 15:08 म्हणजे 8 सेकंदामुळे पूर्ण तुझ्यावर किती मार्क गेले आहे? 10 मार्क गेलेले आहे. ठीक आहे. आणि पेपरमध्ये किती आहे तुला? 60. कास्ट कोणती आहे? SBC. ठीक आहे. सेकंड नंबर, सेकंड नंबरचा टायमिंग मागचा किती होता? 15:52. यावेळेस लागलेला आहे 15:10, म्हणजे 10 सेकंदामुळे तुझं सुद्धा 10 मार्क गेलेले आहे. कास्ट कोणती आहे? ST. Mark किती आहे? 62. चला नेक्स्ट 3 नंबर. किती होता मागचा टायमिंग? 17:26. चला, भरपूर कमी झालेला आहे, 16:10. 10 सेकंदामुळे तू अजून 15च्या आधी आली असती. चला नेक्स्ट, ज्या सुरुवात आहे त्यांच्यावाली 4 नंबर. किती होता मागच्या वेळेस? 16:50. 16:19. चांगला टायमिंग आहे, पुढच्या वेळेस 16च्या आधी येऊ शकतं. चला 5 नंबर. 5 नंबर कंटिन्यू नसलं तर असंच होणार आहे. एक वेळेस टायमिंग निघाला होता 16:16चा, अजून पुन्हा मागच्या वेळेस किती होता? 16:46 वाढला होता, यावेळेस लागला आहे 16:33. मार्क किती आहे? 82. कास्ट NTB. NTB आणि किती 82 म्हटलं ना? ठीक आहे. नेक्स्ट 6 नंबर. किती होता मागच्या वेळेस? 17:57. 8 सेकंदामुळे तुझा अजून याच्यामध्ये वाढलेला आहे, 17 मिनिट 8 सेकंद. चांगला आहे तरी. चला 7 नंबर. चला मधात इथे थांबले होते. किती होता मागच्या वेळेस? 18:54. यावेळेस निघालेला आहे 17:32. थांबले नसते तर 17च्या आधी आले असते. मार्क किती आहे?
88. Caste ST. चला ठीक आहे, चांगले मार्क आहे, अजून पुढच्या वेळेस कमी होईल. चला, बाकीच्यांचे जे मार्क निघालेले आहेत त्यांना मी नंतर स्वतः सांगतो, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि बाकीचे जे तुम्हाला अपडेट देणार आहोत त्याच्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ सुद्धा सांगणार आहोत, तसं तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं आहे. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.